कृषी प्रदर्शन हे फार छान आहे. शेवटी ज्ञान हा देव आहे, तेव्हा शेतीविषयक ज्ञान फार महत्त्वाचा भाग आहे. तेव्हा सर्व शेतकऱ्यांनी येऊन इथं सगळी मशिनरी, छोटी खुरप्यापासून ते फार मोठ्या मशिनरीपर्यंत या ठिकाणी सगळी मशिनरी उपलब्ध आहे, बघण्यासारखे आहे आणि तुम्ही खरेदी करण्यासारखे आहे. तेव्हा या ठिकाणी येऊन हे कृषी प्रदर्शन सर्व सर्व शेतकऱ्यांनी इथे येऊन बघावं आणि त्यांनी हा ज्ञान मिळवावं.
ब- एक नंबर बघण्यासारखा आहे आणि ज्यांना बघायचं आहे त्यांनी लवकरात लवकर दोन दिवस फक्त राहिलेत आणि त्यांनी बघून जावावे.
अतिशय उत्कृष्ट आहे, शेतकऱ्यांना उपयुक्त आहे. कारण का शेतकरी कुठं म्हणून फिरणार आहे, बाहेर फिरू शकत नाही लक्ष. आणि एका ठिकाणी तुम्हाला अनेक वस्तू मंजूर होऊ शकतात, गावू शकतात. या ठिकाणी अतिशय आनंद वाटतो, बघितल्यानंतर समाधान वाटतं. प्रत्येक शेतकऱ्याने या ठिकाणी येऊन आपल्याला जे हवं आहे ते घेऊन जावावं, कारण का अतिशय महत्त्वाचं आहे.
सदरचं प्रदर्शन हे मला उत्कृष्ट वाटलं, त्याबद्दल बऱ्याच लोकांनी यावं आणि याचा लाभ घ्यावा. याला काय फी नाही, काय नाही, बघणे, आपल्याला पसंत पडलं ते एवढं घेणे आणि आपलं घर गाठणे.
इथं गडहिंग्लजमध्ये मुश्रीफ साहेबांनी प्रदर्शन भरवलेले आहे, त्यामुळे तिथं बी बियाणे, अवजारे, सर्व प्रकारचे अवजारे, बी बियाणे योग्य दरात मिळतील. साहित्य ट्रॅक्टरचे वा- हे लहान मोठी असे सगळी साहित्य आहे. दोन दिवस चालणार आहे. सगळ्यांनी विनंती करतो मी, सगळ्यांनी बघून जावा आणि त्याचा फायदा घ्या.
कृषी प्रदर्शन एक नंबर आहे गडहिंग्लजमध्ये. आम्ही वर्षाला येतोय. आपल्या घरामध्ये लागणाऱ्या वस्तू आहेत, शेतीला लागणाऱ्या वस्तू आहेत, खाद्यपदार्थ सुद्धा इथं बऱ्यापैकी मिळतात. बऱ्यापैकी म्हणजे व्हरायटी, फुले बिले सगळी झाडे, फुलाची झाडे आहेत. आणि एक दोन दिवस कृषी प्रदर्शन आहे, परत मग बघायला मिळणार नाही पुढच्या शिवाय. त्यामुळे प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा.
यशवंत राजाराम पाटील, राहणार वाशी, तालुका करवीर, जिल्हा kolhapur. आम्ही आता इथं गडहिंग्लजमध्ये कृषी प्रदर्शन बघण्यासाठी आलेलो आहे. आपणाला जे लागणार आहे शेती बसणं ते पार घरापर्यंत सर्व वस्तू इथं उपलब्ध आहेत आणि चांगल्या प्रकारे इथं भरवलेलं आहे. जनावरं आहेत, परत तुम्हाला शेती अवजारे, ट्रॅक्टर, गिरणी, पाण्याचे सोलर, गरम पाणी, ॲक्वागार्ड हे सगळे इथं उपलब्ध आहे. आणि खास वैशिष्ट्य म्हणजे रोपं पण आहेत इथं.
आज gadhinglaj शहरामध्ये हे जे कृषी प्रदर्शन भरलेलं आहे त्याच्यामध्ये अ, शेतकऱ्यांबंधूंसाठी, परत महिलांसाठी, मुलांसाठी, सगळ्यांसाठी चांगलं असं एक प्रदर्शन भरवलेलं आहे आणि उत्कृष्टरित्या अ, हे केलेलं आहे, मॅनेज केलेलं आहे.
हे वर्षात एकदा भरते, चांगला आहे शेतकऱ्यांसाठी. काय हे पाहुणे आमचे आज बघण्यासाठी यासनी घेऊन आलोय. कापसीहून पाहुणे आलते. जेवण वगैरे झाल्यानंतर कृषी प्रदर्शन बघून जावं म्हटलंय. आत गेल्यानंतर जनावर आहेत, परत अ, शे- साहित्य आहे सगळं बघण्याचं, परत पिकाखालचं औषध आहे. शेवटला बघायला गेलं तर खाण्याचं हे आहे, ठिकाण आहे, चांगलं आहे आणि वर्षात एकदा भरावं अशी आमची अपेक्षा आहे.
बी बियाणं आहे, ऊसाचे रोपं आहेत, लागवडी आहेत, दूध पालनचे पशुखाद्य आहे, सगळं काय आहे.
कृषी प्रदर्शन सगळं बघून फिरून आलो आम्ही. तर एकीकडनं सगळं शेतीविषयक असून देत किंवा अवजार, शेतीविषयक अवजार अवजारे असून देत, बी बियाण्याच्याबद्दल असून देत किंवा जनावरांच्या खाद्या खाद्यासाठी चाऱ्यासाठी सगळे स्टॉल एक एक एकदम एकदम छान आहेत, बघण्यासारखे आहेत सगळे स्टॉल आणि आम्हाला मस्त वाटलं बघून. रोटर मशीन आहे, सगळं आहे, तिथनं औषधं औषधं आहेत, बी बियाणं आहेत, तिथं आयुर्वेदिक औषधं वगैरे आहेत, तिथनं कपडे बिपडे लहान मुलांसाठी सगळे खेळणी बिळणी, लोणची बिंची सगळं म्हणजे काय खाऊ पदार्थ आहेत, खाऊ बनवायसाठी जे मशिनरी लागतात ते वगैरे सगळे आहेत. असं पुष्कळ काय काय बघण्यासारखं आहे. प्रत्येक कुटुंबाने येऊन बघण्यासारखं इथं अगदी महत्त्वाचं आहे. आणि सहकुटुंब येऊन बघावं.
कृषी प्रदर्शन अतिशय चांगलं आहे शेतकऱ्यांसाठी बघण्यासारखं आणि अवगत करण्यासारखं. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी येऊन बघावं अशी आम्हाला मनोमन इच्छा आहे. बी बियाणापासून सगळे अवजार, खुरप्यापासून मोठ्या पॉवर टिलरपर्यंत आहेत, ट्रॅक्टरपर्यंत आहे, जनावरांची वगैरे माहिती देतात इथं. फार चांगलं आहे प्रदर्शन.
माझं नाव केशव लक्ष्मण शिंदे, गाव वडकशिवाले, तालुका आजरा. तर या कृषी प्रदर्शनाला भेट दिली. भेट दिल्यानंतर अ, शेतीचे अवजारे, औषधं, वेगवेगळ्या प्रकारचे लोणची वगैरे असं पाहायला मिळालं. एकंदरीत हे कृषी प्रदर्शन आवडलं. आम्ही बघून आलो, तुम्ही सुद्धा ते पाहावं अशी माझी इच्छा आहे.